मी विठ्ठल मुके, मलकापूर, बुलढाणा. आज आलेलो आहे आपण गोबीच्या शेतकऱ्यांच्या प्लॉटवर. तर त्यांनी गोबीमध्ये आपण पावसाळ्यातच त्यांना मल्टिप्लायर दिलं होतं, तर त्यांचे मल्टिप्लायर संदर्भात गोबी पिकात अनुभव आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. त्यापूर्वी त्यांचा परिचय आपण सांगा. सर, तुमचं नाव?
प्रशांत रमेश पाटील, राहणार वरखेड, तालुका बोदवड, जिल्हा जळगाव.
आपण हा गोबीचा जो प्लॉट आहे हा किती एकराचा आहे?
दोन एकर.
दोन एकराचा.
हां, हा गोबीच करतो.
आपण कंटिन्यू गोबीच करता का लागवड? किती वर्ष झाले तरी
ते त्याला पंचवीस वर्ष झाले.
या शेतामध्ये?
नाही, या शेतात दहा वर्ष झाले.
पुढे या दादा, पुढे.
या शेतात दहा वर्ष.
पाहू शकता मित्रांनो, या शेतामध्ये सलग दहा वर्ष झाले गोबीची लागवड करत आहे.
हां,
आपण तुम्हाला मल्टिप्लायर मागच्या वेळेस कधी दिलं होतं?
पावसाळ्यात तुम्ही ते ऑगस्ट महिन्यात दिलं होतं.
पाहू शकता, ऑगस्ट महिन्यात मल्टिप्लायर दिलं होतं.
हां,
त्यावेळेस तुमच्या गोबीच्या प्लॉटची कंडिशन कशी होती?
एकदम वाया गेला होता तो, एकदम म्हणजे पिवळा होऊन पानं गळत होते.
पाहू शकता, पिवळा होऊन पानं गळत होते.
हां,
त्यानंतर मग आपलं मल्टिप्लायर तुम्ही त्याच्यामध्ये किती वापरलं होतं आणि किती एकराचा तो प्लॉट होता,
एक एकराचा प्लॉट होता तो आणि दोन किलो वापरलं मी.
तर त्यात काय बदल झाला?
त्यात ते पानं गळणं बंद झाले आणि असं हिरवं झालं झालं ॲक्टिव्ह झालं पूर्ण झाड.
हिरवे झाले. म्हणजे जे झा जो प्लॉट आहे तो एकदम बसणार होता, तो मल्टिप्लायर वापरामुळे
हां, ॲक्टिव्ह झाला, चांगला वाढला समजा.
हिरवा झाला, म्हणजे खलास होणारा जेमतेम.
हां हां हां.
तर त्याच्यामधून तुम्हाला म्हणजे उत्पादन किती झालं थोडंसं शेतकऱ्यांना सांगाल एका एकरमध्ये?
उत्पादन काय ते चांगला होता समजा, भावही ते पद्धतशीर होते त्यावेळेस.
हा, म्हणजे मल्टिप्लायर वापरल्यामुळे तुमच्या प्लॉटचे चांगले पैसे झाले,
हां हां हां, चांगले पैसे झाले, माल पण चांगला निघाला.
माल पण चांगला निघाला.
हां, दीड म्हणजे दरवर्षापेक्षा आमचा सव्वा दीड माल निघाला,
जर मल्टिप्लायर वापरलं नसतं तर कदाचित कमी निघाला असता.
कमी निघाला असता. हां,
तर सांगाल किती, म्हणजे एक एकरचा प्लॉट होता, किती रोपं होते त्याच्यामध्ये?
सोळा हजार रुपये होते.
सोळा हजार रोपं होते. सोळा हजाराचे किती पैसे झाले तरी अंदाज तरी एक सरासरी काय रोप गेलं ते तर सांगाल?
तसं काय आता अंदाज नाही, पण मग तरी ते आम्हाला चाळीस पंचेचाळीस रुपये झाड पडलं.
चाळीस रुपये पकडलं.
हां,
तर पाहू शकता पा पाच लाखाच्या प्लसच उत्पन्न झालेलं आहे. कारण आपण चाळीसनं पकडलं तरी चार लाखाच्या प्लस शेतकरी बांधवांना उत्पन्न झालेलं आहे. फक्त मल्टिप्लायर वापरल्यामुळे कदाचित हे उत्पादन निम्म्यावर आलं असतं, कारण त्यावेळेस प्लॉटची कंडिशन एवढी क्रिटिकल होती की प्लॉटने पाणी धरलं होतं आणि पिवळा पडलेला होता. आणि आता जे उभे आहे हे ते हे त्याच प्लॉट आहे आणि ते शेत आहे, त्याच्यात आता हे दुसऱ्यांदा आहे. आता याच्यामध्ये काय बदल दिसत आहे तुम्हाला?
म्हणजे वाढ चांगली होऊन राहिली आणि हिरवटपणा, गर्द हिरवटपणा आहे.
पाहू शकता मित्रांनो, पानाची साईज एकदम गोल जम्बो आणि जाड आहे.
हम्म, हम्म. हम्म, आणि झाड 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 पान होऊन राहिलं.
म्हणजे याच्यावर जो रसशोषक कीटकचा अटक आहे तो एकदम कमी राहतो, बरोबर?
हम्म, हम्म. नाही तो बंद बंद. हां हां,
तर आपण मल्टिप्लायर वापरून समाधानी आहात?
समाधानी आहे.
इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
वापरावे बुवा त्यांनी बी एकदा अनुभव करून पहा.
खरंच मी तुम्हाला सांगतो की तुमच्या परिचयातले जर शेतकरी बांधव असेल तर त्यांना निश्चित सांगा, कारण मल्टीप्लायरचे एवढे जबरदस्त रिझल्ट आहे की तुमचा जसा फायदा झाला इतर शेतकरी बांधवांचा फायदा नक्की व्हायला पाहिजे.
सांगा. हं. होय.
धन्यवाद.